विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. तर तुम्हाला CET मध्ये कमी मार्क्स मिळाला असेल तर घाबरून जाऊ नका, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की CETला जर कमी मार्क मिळालेले असतील, म्हणजे तुमचे पर्सेंटेज जर 50 ते 80% दरम्यान असतील, तुम्ही नक्की काय उपाययोजना कराव्यात की ज्याच्यामुळे तुम्हाला engineeringचं सीट मिळू शकतं आणि तुमचं engineering करण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. आता आपला जो रिझल्ट लागलेला आहे त्याच्यामध्ये बऱ्याच मुलांना 50 ते 80च्या दरम्यान टक्केवारी आले असेल, त्यांनी काय करावं? कारण की कट ऑफ गेल्या वर्षाचा पाहता CS, IT आणि ENTC सारख्या ज्या ब्रांचेस त्यांना सध्या तरी काय करावं हे सुचत नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. CETत कमी मार्क्स आहेत तर त्याच्यासाठी काय उपाययोजना आहेत ते पाहू आपण. तर पहिल्यांदा आपण राज्यभरातील कॉलेज पाहूयात. राज्यभरात आपल्या ग्रामीण असतील, शहरी भाग असतील, अशा कितीतरी कॉलेजची स्थापना झालेली आहे. त्याच्यामध्ये काही नवीन कॉलेज आहेत, काही जुने कॉलेज आहेत. आता काही कॉलेजची स्थापना ही 80 किंवा त्याच्यापेक्षा जुनी असू शकते. असे 30 ते 40 वर्षाचे कॉलेज आहेत जे खूप वर्षापासून कार्यरत आहेत. काही कॉलेज 2011, 2009 या साली चालू झालेले आहेत. त्याच्यानंतर ते आत्ताही काही नवीन कॉलेज चालू झालेले आहेत. त्याच्यामुळे असं नाही की आपले जे सीट आहेत ते प्रत्येक ठिकाणीच फुल होत असतील. जे नामांकित कॉलेज आहेत, जे टॉपचे कॉलेज आहेत, मुलं तिथे जास्त ट्राय करतात. जसं की पुणे, मुंबईमधले जे आपण टॉपचे कॉलेज पाहता तिथे सगळ्यांचा कल जास्त असतो. त्याच्यामुळे हे जे नवीन किंवा ग्रामीण भागातील कॉलेज असतील त्यांच्याकडे मुलं थोडासा दुर्लक्ष करतात, त्याच्यामुळे तिकडे ही जागा रिकाम्या राहतात. तर दुसरं एक पर्याय असतो याला की जो की ज्याला Management quota किंवा इन्स्टिट्यूशन कोटा म्हणतो. आपले काही सीट राखीव असतात. आपल्या ॲडमिशन कॅप राऊंडचं कंप्लीट झाल्यानंतर काही सीट उरतात किंवा काही सीट राखीव असतात. असे प्रत्येक कॉलेजला काही जागा असतात. ह्या कॉलेजच्या जागा त्या त्या कॉलेजला जाऊन तुम्ही चौकशी करू शकतात. हे जागा तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही त्या कॉलेजला थेट संपर्क साधा आणि तिथे जाऊन आपण त्याच्यासाठी क्लेम करू शकतो. त्याच्यासाठी नॉन कॅप ही एक प्रोसेस असते, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती तिथे गेल्यानंतर मिळू शकते.
आणखीन पुढचा पर्याय म्हणजे करिअर काउन्सिलिंग घ्या. आता खूप सारे लोक ॲडमिशनच्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत, त्यांना करिअर काउन्सलर असं म्हणतात. ते तुम्हाला कोणता कोर्स घ्यायचा याच्या बाबतीत गायडन्स करतील, तुम्हाला कोणती ब्रांच घ्यायची याच्या बाबतीत गायडन्स करतात, तुमचे इंटरेस्ट, स्किल्स आणि मार्कनुसार ते तुम्हाला हवं तसं मार्गदर्शन करतात. तर तुम्हाला टक्के कमी जरी असले तरी जर तुम्ही कॉलेजच्या लिस्ट काढल्या, त्यांचे कट ऑफ चेक केले, तर कोणत्या कॉलेजला कोणत्या ब्रांचसाठी किती कट ऑफ आहे हे त्याच्यातून समजतं. त्याच्यात तुम्ही पण 50 to 80%चे कॉलेज बघू शकता, त्यात CSचा कट ऑफ चेक करू शकता, ITचा कट ऑफ चेक करू शकता, ENTCचा कट ऑफ चेक करू शकता, सिव्हिल मेकॅनिकलचा कट ऑफ चेक करू शकता. त्याच्यानुसार आपला कॉलेज, चांगलं कॉलेज आणि त्यातली ब्रांच असं पसंतीक्रम लावून आपण आपली लिस्ट तयार करू शकतो. ह्याच्यासाठी करिअर काउन्सिलरची तुम्ही मदत घेऊ शकता. जर तुम्ही स्वतः तर आपल्याला कोणते कॉलेज मिळण्याची शक्यता असते. आता जे टॉपचे कॉलेज आहेत पुण्यातील, भरपूर असे कॉलेज आहेत की ज्यांच्यामध्ये कट ऑफ हा खूप 90%, 95%, 99% ह्याच्यापेक्षा जास्त गेलेला असतो. त्यामुळे COPचा कट ऑफ पाहिला तर 99, 98 ह्याच प्रमाणे असतो. त्याच्यामुळे तिथे प्रवेश मिळण्याची शक्यता ही खूपच कमी असते. म्हणून तुम्ही अशा वेळेस काय करू शकता की जे कॉलेज आहेत ज्याला मध्यम श्रेणीतील कॉलेज म्हणतो, ज्यांचे कट ऑफ हे मिडल लेवलचे असतात, 70 किंवा 80च्या आसपास असतात, असे कॉलेजेस तुम्हाला ग्रामीण आणि अर्धशहरी भागात मिळू शकतात. जे आता जसं की पुण्यामध्ये जे काही काही कॉलेज आहे की जिथे नव्याने चालू झालेले आहेत किंवा नव्याने स्थापन झालेले आहेत, अशा कॉलेजचा कट ऑफ हा मीडियम असू शकतो. मग अशा कॉलेजला तुम्ही ट्राय करू शकता. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता की आता जे नवीन कॉलेज आहे कुठल्या तरी इन्स्टिट्यूट करून त्या चालू झालं असेल त्यांच्या कट ऑफ पाहण्याची वेबसाईट ही जिथे तुम्ही CETचं रजिस्ट्रेशन केलं तीच महा CETचं जी साईट आहे त्या साईटवर तुम्ही लॉग इन करून कट ऑफ जे मागच्या वर्षाचा कॅप राऊंडचा कट ऑफ आहे त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला मागच्या वर्षाच्या कट ऑफमध्ये सगळ्या कॉलेजचे कट ऑफ कळू शकतो. त्यासाठी CSसाठी, ITसाठी, ENTसाठी प्रत्येक ब्रांचचा कोणत्या कॉलेजला कोणती ब्रांच अवेलेबल आहे हे पण तुम्हाला त्याच्यातून कळू शकतो. फक्त तुम्हाला काय करावं लागेल, ही कट ऑफची लिस्ट डाउनलोड करावं लागेल आणि त्यानुसार आपापले ते जे कॉलेज आपल्याला बसू शकतात याची एक थोडंसं अभ्यास करावा लागेल, त्यानुसार तुमची ती लिस्ट तयार होऊ शकते.
तर तुम्ही नेमकं काय करावं, तर सर्वात आधी ही साईटवरून तुम्ही सर्व कॉलेजचे कट ऑफची यादी पहा. त्याच्यानंतर दोन म्हणजे मॉक ऑप्शन फॉर्म भरताना प्रॅक्टिकल दृष्टीने भरा. म्हणजे आता ऑप्शन फॉर्म काय तर पहिल्यांदा ते पाहू. ऑप्शन फॉर्म म्हणजे काय, जो तुम्ही कॉलेज आणि त्याचे ब्रांच निवडता ह्याचे चॉईस कोड असतात. जसं की आता समजा एक कॉलेज आहे आमचं JSPM, JSPMचा चॉईस कोड समजा 6755 आहे. ह्याचे तुम्ही एक लिस्ट बनवू शकता. त्याचा प्रेफरन्स क्रमांक पहिला, दुसरा, तिसरा, जे तुम्हाला हवं आहे ते कॉलेज तुम्ही 1 नंबरला, जे त्याच्यानंतर हवं आहे ते 2 नंबरला, असे करत करत तुम्ही किती ऑप्शन फॉर्म भरा, किती टाकायचे याच्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवू, पण असा एक ऑप्शन फॉर्म बनवू शकता. त्याच्यामध्ये एक ट्रिक आहे की कमी डिमांड ब्रांच पण चांगलं कॉलेज निवडा. जर आपल्याला टक्केवारी कमी तर एक ब्रांच अशी निवडा की जे आपल्या टक्केवारीच्या आसपास बसत. ब्रांच निवडताना काय टिप्स आहे की तुमची पहिली पसंती CS आणि IT असेल, पण ह्याला कट ऑफ जास्त असतो, त्याच्यामुळे तुम्ही ब्रांचचाही थोडासा कॉम्प्रोमाइज करा. ENTC, electrical, mechanical, civil किंवा इतर कोणत्या ब्रांच असतील ज्याचा कट ऑफ कमी असेल तर त्या निवडा. तुम्हाला जसं मी मागे सांगितलेलं आहे किंवा आता एकदा तुम्ही कॉलेज निवडले की तुम्ही सेकंड इयरला पण तुमचा सब्जेक्ट ब्रांच चेंज करू शकता. त्याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. जर त्यांच्या काही अटी फुलफिल झाल्या तर तुम्ही तुमच्या सेकंड इयरला ब्रांच चेंज करू शकता. म्हणून ब्रांचपेक्षा तुम्ही कॉलेजला प्रेफरन्स द्या. चांगलं कॉलेज असेल तिथल्या आधीचे रिव्ह्यू बघा, तिथल्या कॉलेजला जाऊन भेट द्या, तुम्हाला लक्षात येईल कोणतं कॉलेज चांगलं आहे, त्या कॉलेजची निवड करा. त्याच्यासाठी त्याची लिस्ट असतील त्या लिस्ट घ्या, त्यांच्या ते प्लेसमेंट वगैरे ज्या काही चौकशी करता येईल तुम्ही त्या करा. त्याचे आमचं जे JSPM नरेचं कॅम्पस आहे त्याचा कट ऑफ तुम्हाला मी इथे दिलेला आहे. Computer, artificial intelligence, electronics, telecommunication, mechanical, civil. तर मेकॅनिकल सिव्हिल आमच्या अशा दोन ब्रांच आहेत की जिथे एक इंटेक 120चा आहे आणि त्याचा कट ऑफ थोडासा कमी. तिथं तुम्ही मेकॅनिकलसाठी 74 आणि सिव्हिलसाठी 70 असा आहे, तो फर्स्ट राऊंडचा आहे. तर तुम्हाला इथेही संधी आहे, तुम्ही याचा एकदा विचार करा. जर तुम्हाला इतर कोणत्याही कॉलेजचा कट ऑफ कमी भेटला तर तोही घेऊ शकता, पण इथे पण संधी असल्यामुळे तुम्ही ट्राय करा.
तसं शेवटी एवढंच सांगेल, सर्वाधिक मागणीच्या CS व AIDS जागा आहे, त्यासाठी आपला स्कोर अपुरा ठरू शकतो. पण जर तुम्ही खूपच म्हणजे जे कॉलेजचं कट ऑफ कमी असे निवडले तरच तुम्हाला तिथे जागा मिळू शकते. मग तुम्हाला इतर मध्यम डिमांडच्या शाखा ENTC आणि त्याच्यापेक्षा कमी मेकॅनिकल, सिव्हिलवर कोणत्या इलेक्ट्रिकलसारख्या जर ब्रांचेस घेतल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा येते होईल. त्यामुळं ह्याच्यावरून एवढंच सांगतो की याच्यानंतर ह्या सगळ्या स्टेप झाल्यानंतर तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि ऑप्शन फॉर्म फिलिंग कसं करायचं, ह्याचा आपण माहिती आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. कारण ऑप्शन फॉर्म फिलिंग करणं, त्याने लिस्ट बनवणं ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची प्रोसेस आहे. तर आपण त्याच्यासाठी एक डिटेल्ड व्हिडिओ बनवू. तोपर्यंत तर thank you. आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.